साधायला आणि या शेटफळेतल्या तरुणाईला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मूळ प्रवाहाशी जोडायला आलो. आणि अशा वेळी समोर माझा शेतकरी संघटनेचा एक नेता बसलाय, या ठिकाणी सोसायटीचेही चेअरमन बसले. इथे पाणी संघर्ष चळवळीमध्ये अगदी नागनाथ अण्णा नायकवडींच्या खांद्याला खांदा भिडवत शेटफळमधून लढणारा भूमिपुत्र जे माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, इथे आमचे जयवंत मगर साहेब हेही मला वडिलांच्या ठिकाणी आहेत. अशा वेळी व्यासपीठावरून स्टाईल मारत बोलण्यापेक्षा खाली येऊन तुमच्याशी संवाद साधणं जास्त योग्य आहे असं मी समजतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, राजसाहेब ठाकरेंचा.
महाराष्ट्राच्या साहित्यात जोरदार भर टाकत अगदी मनाला भिडणारे आणि अखंड महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातही कोणालाही दुमत नसेल ते महाराष्ट्राचं साहित्यरत्न कैलासवासी गदिमा गदी माडगुळकर यांना वंदन करतो. त्याचबरोबर या आटपाडीच्या पाण्याच्या संघर्षासाठी ज्यांनी ज्यांनी संघर्ष केला, खऱ्या अर्थानं हे दुर्दैव आहे की माझ्यासारखा एक 32-33 वर्षाचा तरुण या ठिकाणी उभा राहून हे बोलतोय की पाण्यासाठी संघर्ष करतोय. देशाला स्वातंत्र्य मिळून झाले आज 63 वर्ष, जास्त 60 ओलांडली. म्हणजे माझी वडीलधारी एक अख्खी पिढी, दोन पिढ्या फक्त पाण्यासाठी इथं लढल्या. आणि या पाण्याच्या प्रश्नावरून दादा अनेकांनी भाषणं केली, अनेकांनी आपली पोळी भाजून घेतली, अनेक आश्वासनं झाली, अनेक गोष्टी झाल्या. या गोष्टीला स्पर्श न करता जो आवाज तुम्ही राजसाहेब ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवून टाकला त्या आवाजासाठी मात्र या ठिकाणी आवर्जून बोलेल. दुसरा महत्वाचा प्रश्न की ग्रामीण भागातली असणारी शिक्षण व्यवस्था, या माझ्या शेटफळेमधल्या माझ्या तमाम असणाऱ्या नागरिकांना, माझ्या माता भगिनींना आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की जी गावच्या असणाऱ्या शाळा आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, या जिल्हा परिषदेच्या शाळांमधली शिक्षण व्यवस्था सांभाळण्याच्या संदर्भामध्ये गावच्या नागरिकांना त्याच्यामध्ये सहभागी करून घ्या असा कायदा आहे.
परंतु अखंड महाराष्ट्रामध्ये कोणत्याच गावामध्ये कुठेही कसल्याही पद्धतीनं गावच्या नागरिकांना त्यामध्ये समाविष्ट करून घेणाऱ्या यंत्रणा कुठे स्थापित करण्यात आलेल्या नाहीत. या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये असा कायदा हे सांगतो, नियम हे सांगतो की 75% सभासद या शाळेमध्ये जे विद्यार्थी शिक्षण घेतात या विद्यार्थ्यांचे माता पितांचा त्यामध्ये 75% प्रतिनिधित्व शाळेच्या व्यवस्थापन समितीमध्ये असलं पाहिजे. त्यांना निवडलं पाहिजे, त्यांना त्या समितीवरती घेतलं पाहिजे. आणि विशेष करून या 75% सभासदांमध्ये 50% सभासद या महिला असल्या पाहिजेत, जी आपलं घर सांभाळते, जी आपला संसार उभा करते, जी अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत प्रत्येक घरातली बारीक बारीक गोष्ट पाहते, तिला केंद्रस्थानी ठेवून 50% महिलांचं प्रतिनिधित्व शाळा व्यवस्थापन समितीमध्ये दिलेलं आहे. परंतु जवळपास या पश्चिम महाराष्ट्रातल्या शेकडो शाळांना भेटी दिल्यानंतर मी आज या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो की एकाही शाळेमध्ये या हरामखोरांनी याचं कधी नीट व्यवस्थापन केलेलं नाही, असं कधी घडलंच नाही. अरे ज्या मुलांना आज छत्रपतींच्या पूजनानं आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली, 16व्या शतकामध्ये महाराष्ट्राचं नवनिर्माण करणारा एकमेव महाराष्ट्राचा छत्रपती म्हणजे शिवराय, आपले छत्रपती शिवराय. ते जर आज असते ना तर ज्यांनी आपल्या मुलांना शालेय पोषण आहारामध्ये किड्या मुंग्या खायला घातल्या, आळ्या खायला घातल्या, त्यांची कत्तल करून टाकली असती, त्यांना कुठे शिल्लक ठेवलं नसतं. आणि याबाबत या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आणि बाहेर ऐकणाऱ्या माझ्या सर्व माता पिता भगिनी सर्वांच्या मध्ये माझा तरुण बांधव कोणाच्याही मते दुमत नसेल. जे अन्न आपण खातो त्याचा कोणता राजकीय पक्ष नाही, जे पाणी आपण पितो त्याचा कोणता राजकीय पक्ष नाही. हे राष्ट्रवादीचं पाणी, हे काँग्रेसचं पाणी, हे शिवसेना बीजेपीचं, हे मनसेचं, असं काही भेदभाव नाही. याच प्रश्नांसाठी 60 वर्षांपूर्वी निवडणुका झाल्या आणि 60 वर्षानंतर सुद्धा याच प्रश्नांसाठी आज आपण लढतो. हेच प्रश्न. अरे गावचा तलाठी, इथे शेतकरी संघटनेचे नेते आहेत, कितीतरी वेळा शेतकरी रस्त्यावरती उतरला आहे. या मान देशातला कितीतरी वेळा शेतकरी रस्त्यावर उतरलाय. त्या तलाठ्याला सांगितलं, अरे बांडगुळा तुझ्या कार्यालयात बसू नको, शेतात चल, पीक पाणी बघ काय केली. पण यांनी कधी जे जे निवडून गेले त्यांनी सुद्धा कधीच असं पाहणी केली नाही की गावचा तलाठी गावच्या मातीत उतरलाय, शेतामध्ये गेलाय, पीक पाहणी केली, त्याच्या कार्यालयातच बसून पीक पाणीचे उतारे केले, तेच उतारे कृषी खात्याला दिले आणि त्याच कृषी खात्याचा आपलाच महाराष्ट्राचा भूमिपुत्र देशाला सांगतो की देशाचं उत्पादन चांगलं झालं. अरे ये ना मागे, बघ ना काय झालंय.
बाबा, आपल्या गावात एक त्या घरामध्ये घाण पाणी पिऊन एक माणूस गेला, दगावलाय, बरोबर ना? मी जे बोलतोय ते बरोबर आहे ना? आणि अशा परिस्थितीमध्ये माणसं आणि जनावरं यांच्यामध्ये कधी काही फरक ठेवलाय, राहिलाय? हा फरक मिटवण्याच्या संदर्भामध्ये बाबा तुम्ही जे बोलला ते खरंच आवडलं मला. हे अपेक्षित नव्हतं, कारण याच्या आधी आपला जोगेश्वरी मित्रमंडळाचा नवरात्र उत्सव ज्यावेळी झाला, कला संस्कृतीची जपणूक करत महाराष्ट्र सादर झाला. मला अक्षरशः मी दुसऱ्या दिवशी सकाळी आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस साहेब आहेत अनिलजी शिदोरे साहेब, यांना मी फोन केला, साहेब एकदा या नवरात्रोत्सवाला भेट द्या की या ग्रामीण मातीत या गदिमांच्या धर्तीमध्ये कसा महाराष्ट्र सादर होतो, रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत आजूबाजूच्या गावातून कसे नागरिक येतात आणि कशा पद्धतीने गावामध्ये एकी आहे आणि कसं सादरीकरण होतं हे एकदा याची देही याची डोळा पहा. म्हणजे चांगलं काम जर करायचं असेल तर ती ताकद या गावामध्ये 1001% ठासून भरलेली आहे. आणि या जिल्ह्याचं दुर्दैव असं की या जिल्हा ज्यावेळी फिरतो, हा सांगली जिल्हा जेव्हा जेव्हा फिरतो तेव्हा तेव्हा या सांगली जिल्ह्याच्या विकासाच्या बाबत महाराष्ट्रामध्ये बरंच काही सादर केलं जातं. आमच्या पुणे, मुंबई, नाशिक, ठाणे शहरांमध्ये बरंच काही बोललं जातं, परंतु या जिल्ह्याचा विकास हा एका बाजूला झालाय झकास आणि दुसऱ्या बाजूला झालाय भकास. कुठे किती काय कोणत्या प्रमाणामध्ये करायचं याचं चुकलेलं संपूर्ण गणित म्हणजे सांगली जिल्हा. तुम्ही सर्व सांगली जिल्ह्यातले या ठिकाणी असणारी मंडळी मला सांगा की सांगली जिल्ह्याचं ग्रामविकास मंत्रालय, ग्रामविकास मंत्रालय कुणाला मिळालं? सांगली जिल्ह्याला. त्याच्या आधी कुणाकडे होतं? गाडगे बाबा स्वच्छता अभियान राबवलं गेलं. गेली 15 वर्ष ग्रामविकास मंत्रालय यांच्याकडे आहे, परंतु ग्रामविकासाच्या कोणत्या यंत्रणा आजपर्यंत पोहोचल्या? आणि या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं प्रश्न उपस्थित करण्याचा आज अधिकृत असा अधिकार या ठिकाणी येताना शिदोरे साहेबांशी माझं राजेश बोलणं झालं. ही शाखा ही सांगली जिल्ह्यातली पहिली शाखा आहे. गाव तिथे शाळा, शाळा तिथे शिक्षण आणि शिक्षण तिथे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा तरुण.
परंतु फक्त शायनिंग मारायची नाही. उद्घाटनाला मी आलोय, तिथून खाली उतरलोय. काम करताना माझे उजव्या हाताचे माझे सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व यांच्यामध्ये मी कोणता भेदभाव ठेवला नाही. मग यानंतर कामाची पद्धत, तुम्हाला काहीही अडचण असेल तर आपली पक्षाची महाराष्ट्र सामाजिक नवनिर्माण अकादमी आहे. प्रश्नांच्या संदर्भामध्ये कधी अडचणी आल्या तर त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी पक्ष संघटनेमध्ये राजेश तू बोलला की विविध सेल आहेत, कृषीच्या संदर्भामध्ये असेल, कामगारांच्या संदर्भामध्ये असेल, आरोग्याच्या संदर्भामध्ये असेल, रस्त्यांच्या संदर्भामध्ये असेल, प्रशासकीय कामकाजाच्या बाबतीत असेल, शाळा व्यवस्थापनाच्या बाबतीत असेल, प्रत्येक ठिकाणी प्रशिक्षण देणाऱ्या यंत्रणा आहेत आणि त्याचा आधार घेत या ठिकाणी काम हे झालंच पाहिजे. जे फलक तुम्ही इतरांची पक्षातल्या इतर घडामोडी लिहिताय त्या फलकावरती तुम्ही काय काम केलं याचंही तुम्हाला आता लिहावं लागणार आहे आणि ते मी तुमच्या फेसबुक वरती बघणार. येणाऱ्या महिना दोन महिन्याच्या कालावधीत एकही काम जर दिसलं नाही, तुमची शायनिंग मनसेच्या बाहेर. राजसाहेबांना मी स्वतः कळवणार. मग साहेब, ग्रामीण भागातली ही असणारी शाखा, गरिबांच्या गावात असणारी शाखा, ज्या ठिकाणी ग. दि. माडगुळकरांचा जन्म झाला, या गावच्या शाखेत या ग्रामीण मातीतला गावचा भूमिपुत्र जर गावच्या प्रश्नांसाठी संघर्ष करत नसेल त्याला क्षमा करू नये ही माझी विनंती असेल. तर या कार्यक्रमाच्या नंतर तुमची जबाबदारी आता वाढली. सल्ला घेताना आपल्या वडीलधारांना आवर्जून जवळ करा. आपण तरुण आहोत, याचा अर्थ जरी आपण 100 मीटरचं अंतर 12 सेकंद, 13 सेकंद, 20 सेकंदात पार करत असू तरी ते पार करत असताना नेमकं कधी, कोणत्या वेळी, किती अंतर कसं कापायचं याचे उन्हाळे पावसाळे खाल्लेली वडीलधारी माणसं गावामध्ये असतात. गावच्या मातीतले सगळे खाचखळगे त्यांना माहीत असतात आणि आपण कोणी आयऱ्या गैऱ्या बरोबर नाही, तर आपण राजसाहेब ठाकरे यांच्या बरोबर काम करत आहोत. जे एकाच वेळी समाजातल्या ज्येष्ठ अशा नागरिकांचा परवा दिवशी पुण्यामध्ये सभा झाली, महिलांना पहिलं जाऊ द्या, ज्येष्ठ नागरिकांना जाऊ द्या, अगदी विचार व्यक्त केल्यानंतर सुद्धा समाजातल्या मान्यवर घटकांचा विचार करणारा आपलं नेतृत्व आहे. अशा वेळी सगळ्यांना सोबत घ्या, शाळा व्यवस्थापनाच्या बाबतीमध्ये भूमिका घ्या. इथं मी विद्यार्थ्यांशी येऊन संवाद साधलाय. हे निदर्शनास आलंय की एक पुस्तक आत्ता दिलंय, दुसरं पुस्तक एक महिन्याने दिलंय, हे घडलंय.
हे शिक्षण मंत्रालयामध्ये वरपासून खालपर्यंत सगळे, खालीपर्यंत सगळे जे काम करतात, हे यांच्या पोरांना असंच करतात का? मराठीचं पुस्तक जून मध्ये शाळा सुरू झाली, जुलै महिन्यात आलं. ऑगस्ट महिन्यामध्ये गणिताचं पुस्तक आलं. असं आहे. आपल्याकडून शिक्षण कर किती घेतात माहितीये? जरा संवाद साधा. सगळ्याच गोष्टी हातात माईक आलाय म्हणून मी ठोकत बसणार नाही. आता ठोकायचंय तुम्ही, बघणार आम्ही. तुम्हा सर्वांना या ठिकाणी अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. गावातील सर्व नागरिक जे जे आज या ठिकाणी स्वतः उपस्थित आले, अतिशय मनापासून मी तुमचा ऋणी आहे. आणि जे बाजूला थांबून ऐकतात, मी बघितलंय, या गावची ही परंपरा आहे. चांगला विचार, विचाराला सोडून न देणारं गाव जर कोणतं आहे तर ते शेटफळे आहे. आणि याच बाबतीत बाबा काम करताना तुम्हाला दिसेल. आणि याच बाबतीत आवर्जून सांगतो की महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या शेटफळे शाखेचं या ठिकाणी उद्घाटन झालं आणि तुम्हाला काम करणारं एक शस्त्र हातात मिळालंय. लागा कामाला. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक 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 अरे ज्याचे आपण लेकर आहोत ते गावचं माझं ग्रामदैवत राहिलंय सिद्धनाथ, त्याला प्रणाम करतो आणि थांबतो. नमस्कार.